संक्रांतीला तिळपोळी खाणे हे केवळ चवीसाठी नसून ते शरीराला थंडीपासून वाचवण्यासाठी आणि आपल्या शरीराला ऊर्जा देण्यासाठी तसेच सामाजिक संबंध तसेच नातेसंबंध घट्ट करण्यासाठी देखील बनवली जाते.
तर अशी
ही तिळपोळीची रेसिपी आज आपण करणार आहोत. मी ज्योती आपलं JYOTI PATEKAR KITCHENमध्ये स्वागत करीत आहे. तर चला आज आपण तिळपोळीची रेसिपी पाहूया. आपण आज तिळपोळी करणार आहोत, तर त्यासाठी अगोदर आपल्याला पिठाची कणिक मळून घ्यायची आहे. तर त्यासाठी मी 1 कप गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपण ह्यामध्ये 2 चमचे साधं तेल घेणार आहोत. तेल मी अजिबात गरम वगैरे केलेलं नाही आहे, तर साधं तेल इथे घ्यायचं आहे. आणि हे जे तेल आहे, तेल तुम्हाला जर तूप ह्यामध्ये घालायचं असेल, म्हणजे तुपाचं मोहन जर यामध्ये घालायचं असेल तर तुम्ही तुपाचं मोहन देखील घालू शकता. आता हे तेल किंवा तूप आपल्याला ह्या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली पोळी जी बनवणार आहोत आपण ती छान खुसखुशीत होईल आणि खमंग देखील होईल. हे तेल किंवा तूप आपण ह्या पिठाला चांगलं चोळून घेतल्याच्या नंतर थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत, म्हणजे ही कणिक मळून घेणार आहोत. ही कणिक आपल्याला जास्त सैलसुद्धा नाही किंवा जास्त घट्टसुद्धा मळायची नाही आहे. पुरीपेक्षा थोडीशी नरम आणि कणकेपेक्षा म्हणजे चपातीची जी कणिक असते त्यापेक्षा थोडीशी घट्ट मळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी ही कणिक मळून घेतलेली आहे, पाहू शकता. आता ही कणिक आपल्याला मुरण्यासाठी ठेवायची आहे किमान अर्धा तास. अर्धा तासामध्ये ही कणिक छान भिजली जाते आणि मग आपल्या पोळ्या देखील छान होतात. तर इथे मी तिळपोळी बनवण्यासाठी शेंगदाणे आणि तीळ घेतलेले आहेत. तीळ मी इथे पाहू शकता थोडेसे असे काळपट रंगाचे घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत. तर तुम्ही कधी तिळपोळी किंवा शेंगदाण्याची चिक्की लाडू बनवायचे असेल तर गावरान तीळच घ्या, खूप छान चव येते आपल्या लाडूला, चिक्कीला किंवा ह्या पोळीला. आता हे तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी एक पॅन इथे गरम करून घेतलेला आहे आणि मस्त असे मंद गॅसवर छान हे तीळ तडतड उडेस्तवर आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना अजिबात घाई करायची नाही, कारण मग हे तीळ या पॅनला किंवा कोणत्याही कढईला तळाला करपू शकता, त्यामुळे सावकाश अगदी मंद आचेवर हे तीळ भाजणं महत्त्वाचं आहे. तर इथे मी गावरान तीळ वापरलेले आहेत, तुम्हाला हवं तर तुम्ही पॉलिशवाले तीळ देखील वापरू शकता. तीळ भाजले की आपोआप याचा चटचट असा आवाज येतो, कारण ह्यामध्ये तेल असतं ना, तर त्यामुळे. आता हे तीळ भाजले की आपण एका ताटामध्ये काढून हे थंड करून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेणार आहे. मी इथे तिळपोळीबरोबर शेंगदाणेसुद्धा घालणार आहे. जर तुम्हाला शेंगदाणे ह्या पोळीमध्ये वापरायचे नसतील तर तुम्ही सुकं खोबरं देखील वापरू शकता किंवा फक्त तिळाची पोळी केली तरी देखील चालू शकते. आता हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला मंद आचेवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. जास्त मोठ्या आचेवर किंवा जास्त डाग वगैरे येईपर्यंत भाजायचे नाही, तर हलकेसे गरम झाले, छान खमंग भाजून झाले की आपण हे सुद्धा काढून थंड करून घ्यायचे. हे शेंगदाणेसुद्धा भाजून झालेले आहेत, हे पण आपण काढून घेऊयात.
आता इथे मी 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, हे देखील मंद आचेवर भाजून घेणार आहे. बेसन पीठ ह्या पोळीमध्ये वापरल्यामुळे पोळी तर खुसखुशीत होते, त्याचबरोबर खमंग देखील होते. त्यामुळे फक्त 2 चमचे यामध्ये मी हे पीठ वापरलेलं आहे. हे डाळीचं पीठ देखील आपल्याला अगदी गुलाबी रंगावर भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ देखील छान भाजून झालेलं आहे, आपण हे सुद्धा काढून बाजूला ठेवूया. आता इथे सर्व जिन्नस भाजून झालेले आहे. शेंगदाण्याची मी सालं काढून घेतलेली आहे. तर मी इथे मिक्सरचं भांडं घेऊन हे शेंगदाणे अगोदर आपल्याला या मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे फिरवत असताना आपल्याला मिक्सर एकदम चालू ठेवायचं नाही आहे, तर फक्त चालू बंद चालू बंद करून हे शेंगदाणे आपल्याला फिरवून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे तर वाटून झालेले आहेत, ह्यामध्ये आपण भाजलेले तीळ घालूयात आणि ह्या अशाच पद्धतीने हे सुद्धा आपण तीळ बारीक करूया. आता पाहू शकता तीळसुद्धा बारीक झालेले आहेत. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि ह्यामध्ये आपण गूळ घालूयात. गूळ मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे छान, आणि गूळ मी इथे 1 वाटी वापरलेला आहे. 1 वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाण्यासाठी मी 1 वाटी गूळ वापरलेला आहे. तर गुळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त सुद्धा करू शकता. आता ह्या सारणामध्ये आपण गूळ मिक्स केलेला आहे, भाजलेलं बेसन पीठ घातलेलं आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा मी इथे वेलची आणि जायफळची पावडर घातलेली आहे. आता हे जे मिश्रण आहे ते यामध्ये गूळ आहे, तर हे गूळ बारीक होण्यासाठी हे पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. त्यामुळे हे गुळासोबत छान असं एकजीव होईल. आता अगदी चिमूटभर मी ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर इथे आपले तिळपोळीचं सारण तयार झालेलं आहे. हे सारण जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवलं तर महिनाभरसुद्धा हे खराब होत नाही. तर अशा पद्धतीने हे एकदम टाईट असं झाकण असलेल्या ह्या डब्यात ठेवून द्या. महिनाभरात तुम्ही कधीही तिळपोळी बनवून खाऊ शकता. आता आपलं सारण तयार झालेलं आहे. आपण तिळपोळी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी पाहू शकता पीठ छान असं भिजलेलं आहे आपलं. अगदी छोटासा एक गोळा घ्यायचा आहे. ही तिळपोळी जास्त जाडसुद्धा करायची नाही आपल्याला. आणि इथे तिळपोळीला लावण्यासाठी म्हणजे पोळीला लावण्यासाठी मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याची वाटी केलेली आहे. तांदळाच्या पिठामुळे ही जी पोळी आहे ती सरकायला छान मदत होते. त्यामुळे पुरणपोळी करताना किंवा तिळपोळी शेंगदाण्याची पोळी जरी करत असाल तुम्ही ना, तर मग तांदळाचंच पीठ घ्या. त्यामुळे पोळी छान सरकते आणि पोळी आपली अगदी छान खरपूस खुसखुशीत देखील होते. आता ह्या वाटीमध्ये म्हणजे वाटी जी आपण केलेली आहे त्यामध्ये मी भरपूर असं सारण घालणार आहे. तर इथे मी 3 चमचे हे सारण घेतलेलं आहे. अशा पद्धतीने ह्या वाटीमध्ये हे सारण भरून हा गोळा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण पुरणपोळीचं सारण भरतो ना उंड्यामध्ये, अगदी त्याच पद्धतीने हे सारण देखील भरून आपल्याला हा गोळा छान बंद करून घ्यायचा आहे. या पद्धतीने छान असा गोळा बंद केला की सारण आपलं बाहेर येत नाही पोळीचं आणि पोळी देखील अतिशय सुंदर लाटली जाते.
हा पहा, अशा पद्धतीने हा पोळीचा जो उंडा आहे म्हणजे जो गोळा आहे तो छान हातावर असा फिरवून ह्याला थोडंसं मोठं करून घ्यायचं आणि मग हे पीठ लावून ही पोळी छान लाटून घ्यायची. अशा पद्धतीने ही पोळी अगदी हलक्या हाताने गोल गोल फिरवत छान लाटून घ्यायची. जास्त जोर ह्या पोळीला द्यायचा नाही, नाहीतर मग सारण बाहेर येतं. अशा पद्धतीने ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. पाहू शकता ह्या पोळीमध्ये सर्व बाजूनी कडेपर्यंत हे सारण पसरलेलं आहे. तर खूप छान आपली ही ते पोळी ही लाटून झालेली आहे आणि आपली पोळी लाटताना सारण अजिबात बाहेर आलेलं नाही आहे. तर दोन्ही बाजूने आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची. जर तुम्ही एकाच बाजूने ही पोळी लाटायला गेलात ना तर मग ही पोळीचं जे सारण आहे ते एका बाजूलाच राहतं आणि दुसऱ्या बाजूला फक्त पोळी फुगली जाते. तर तसं नको आहे आपल्याला, पूर्ण पोळीमध्ये आपल्याला दोन्ही बाजूला सारण पोहोचायला पाहिजे. त्यामुळे दोन्ही अंगाने ही पोळी लाटून घ्यायची. आता ही पोळी छान लाटून झालेली आहे, आपण शेकून घ्यायची आहे. त्यासाठी मी तवा गरम केलेला आहे आणि मध्यम ते हाय हीटवर आपल्याला ही पोळी आहे ती भाजून घ्यायची आहे. अगदी मंद आचसुद्धा नाही ठेवायची. आता ही पोळी टाकल्याबरोबर हिला छान असे बबल्स यायला लागलेले आहेत आणि आपण ही पलटवून घ्यायची आणि तूप लावून छान ही पोळी अगदी मस्त खरपूस भाजून घ्यायची. अशा पद्धतीने ही पोळी भाजली ना तर खूप छान आपली तेलपोळी तयार होते. आणि ही पोळी भाजायला थोडासा जास्तीचा वेळ लागतो, त्यामुळे ही पोळी अगदी छान अशी गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर ही पोळी पाहू शकता भाजून झालेली आहे, खूप सुंदर अशा टम्म फुगलेल्या आहेत ह्या पोळ्या. तर इथे सर्व ज्या राहिलेल्या पोळ्या आहेत त्यासुद्धा आपण अशाच पद्धतीने भाजून घेणार आहोत. तर इथे आपली तीळ पोळी खूप सुंदर तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान आणि खुसखुशीत अगदी कडेपर्यंत सारण पोहोचलेलं आहे. ह्या पोळ्या जर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये ठेवल्या तर 7-8 दिवस अगदी आरामात राहतात, खराब होत नाहीत. तर तुम्ही अशा पद्धतीने ही तिळपोळी येत्या मकर संक्रांतीला नक्की बनवा आणि कशा झाल्या त्या मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.